नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणित विषयामध्ये अतिशय महत्त्वाचा भाग आहे पाढे. पाढे जर पाठ असेल तर तुम्हाला गणित विषय काहीच अवघड जात नाही. गुणाकार करून पाहण्यापेक्षा डायरेक्ट पाढे पाठ असेल तर पटपट उदाहरणं सोडवता येतात. तर आपण दोन ते दहाचे आज पाढे पाहूयात. दोनचा पाढा म्हणजे बेचा पाढा. बे एक बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंच दहा, बे सक बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, बे नव्वे अठरा, बे दहा वीस. तीनचा पाढा. तीन एक तीन, तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचे पंधरा, तीन सक अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस. चार एक चार, चार दुने आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सक चोवीस, चार सत अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस, चार दहा चाळीस. पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाचा पंचवीस, पाच सक तीस, पाच सत पस्तीस, पंच आठे चाळीस, पाच नऊ पंचेचाळीस, पाच दहा पन्नास. सहा एक सहा, सहावी दोन बारा, सहावी त्रिक अठरा, सहावी चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहावी सत बेचाळीस, सहावी आठ अठ्ठेचाळीस, सहावी नऊ चौपन्न, सहावी दहा साठ. सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात सखून बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन, सात नऊ त्रेसष्ट, सात दहा सत्तर. आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचे चाळीस, आठ सखून अठ्ठेचाळीस, आठी साती छप्पन, आठी आठी चौसष्ट, आठ नवे बहात्तर, आठ दहा ऐंशी. नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाचे पंचेचाळीस, नऊ सख चोपन्न, नऊ सात त्रेसष्ट, नऊ आठे बहात्तर, नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद. दहा एक दहा, दहावी दोन्ही वीस, दहावी त्रिक तीस, दहावी चौक चाळीस, दहावी पाचे पन्नास, दहावी सख साठ, दहावी सत सत्तर, दहावी आठ ऐंशी, दहावी नऊ नव्वद, दहावी दहा शंभर. तर विद्यार्थी मित्रांनो, आता उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये तुम्हाला वेळ असतो, त्यामुळे पाढे पाठ करायचे आणि पाढे पाठ केले तर थोड्या दिवसांनी पाढे विसरतात. तर पाढे पाठ करून लिहून पाहिजे, लिहून त्याचा सराव करायचा म्हणजे विसरत नाहीत. तर आज आपण दोन ते दहा हे पाहिलेत. पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचे राहिलेले पाहूयात आपण.
तर गणित विषय सोपा जाण्यासाठी पाढेपाठ असणं खूप गरजेचं आहे. पाढेपाठ असेल तर आपल्याला गुणाकार आणि भागाकार काहीच अडचण येत नाही. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता सुट्ट्यांमध्ये सर्वांनी पाढेपाठ करायचे तर टेबल्स टू टू टेन लिहून सराव ठेवायचा आहे, म्हणजे आपल्या लक्षात राहतात. धन्यवाद.